मित्रांनो नमस्कार. Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. माझी शाळा माझी जबाबदारी या उपक्रमात आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. शालेय व्यवस्थापन समिती. ही समिती म्हणजे आपल्या शाळेचं भविष्य घडवणारी टीम आहे आणि या टीमच्या ज्या काही दर महिन्याच्या बैठका होत असतात, या बैठकांमध्ये नेमकं कोणता विषय घ्यायचा ते आपल्याला समजायला थोडंसं जड जातं. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी प्रत्येक महिन्यामध्ये नेमका या बैठकांचा विषय काय असला पाहिजे, कुठल्या महिन्यामध्ये कुठला विषय घेतला पाहिजे, हे या व्हिडिओमध्ये मी आपणास सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, आपल्याला याचा फायदा होईल. सर्वप्रथम पाहू आपण बैठक क्रमांक एक म्हणजेच जून महिना. जून महिन्यामध्ये आपल्या शाळा सुरू होतात. तर या जून महिन्यामध्ये आपल्याला शालेय व्यवस्थापन समितीची पहिली बैठक घ्यायची असते. तर या बैठकीमध्ये नेमके विषय काय असले पाहिजेत ते आपण समजून घेऊ. पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. बघा, हा विषय जो आहे हा विषय प्रत्येक महिन्याच्या सभेमध्ये पहिला विषय हाच घ्यायचा, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. त्यानंतर दुसरा विषय आहे पटनोंदणीबाबत आढावा घेणे. तिसरा विषय आहे नवागतांच्या स्वागताची तयारी करणे. चौथा विषय आहे पटनोंदणी यशस्वीतेसाठी शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण यासारख्या उपक्रमांचे नियोजन करणे. पाचवा विषय आहे शालेय वार्षिक नियोजनास वार्षिक शैक्षणिक आराखड्यास मान्यता देणे. त्यानंतर सहावा विषय आहे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांचे नियोजन करणे. सातवा आणि महत्त्वाचा विषय आहे शैक्षणिक उठाव, शाळा सुधार योजना उद्दिष्ट ठरविणे व त्याचं नियोजन करणे. आठवा विषय आहे अल्पकालीन व दीर्घकालीन गरजांचा आराखडा निश्चित करणे. नववा विषय आहे शालेय प्रतवारी शाळा सिद्धीमधील प्रचलित स्थान उंचावण्यासाठी नियोजन करणे. दहावा विषय आहे अध्ययन स्तर निश्चिती संदर्भाने चर्चा करणे. अकरावा विषय आहे झालेल्या आर्थिक खर्चाला मान्यता देणे. आणि शेवटचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. हा शेवटचा विषय देखील प्रत्येक बैठकीमध्ये सारखाच असेल, अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय, आणि त्यावर नंतर मग त्या विषयावर चर्चा करून तो विषय तिथं आपल्याला नोंदवायचा आहे.
आता दुसरी बैठक पाहू जुलै महिन्यातली. यामध्ये पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे वर्गवार विद्यार्थी पटनोंदणी व उपस्थितीचा आढावा घेणे. तिसरा विषय आहे सर्व विद्यार्थ्यांचा अध्ययनस्तर निश्चिती पहिला टप्पा नियोजन करणे. चौथा विषय आहे वर्गनिहाय गैरहजर मुलांचा आढावा घेणे व उपाययोजना करणे. आणि पाचवा विषय आहे शाळाबाह्य मुलांच्या प्रवेशासंदर्भात चर्चा करणे. आणि शेवटचा विषय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. ही झाली दुसरी बैठक. आता तिसऱ्या बैठकीमध्ये पहा, तिसरी बैठक ऑगस्ट महिना. पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेचा आढावा घेणे. तिसरा विषय आहे शासकीय योजना व जमा खर्चाचा आढावा घेणे व मंजुरी देणे. चौथा विषय आहे अध्ययनस्तर निश्चितीनंतर अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना उपचारात्मक अध्यापनाचे नियोजन करणे, कृती कार्यक्रम करून त्याची अंमलबजावणी करणे. पाचवा विषय आहे शेवटचा अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. त्याच्यानंतर बघा, ही आपण तिसरी बैठक पाहिली. आता चौथ्या बैठकीमध्ये बघा काय विषय आहेत. चौथी बैठक सप्टेंबर महिन्यातली. पहिला विषय मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे उपक्रमांचा आढावा घेणे. तिसरा विषय आहे शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण करणे. चौथा विषय आहे शाळाबाह्य विद्यार्थ्यांना वयानुरूप दाखल करणे. आणि शेवटचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. ही झाली चौथी बैठक. आता पुढे पहा पाचवी बैठक ऑक्टोबर महिन्यामध्ये. त्यामध्ये पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय शैक्षणिक गुणवत्तेचा आढावा घेणे व उपाययोजना करणे. तिसरा विषय आहे अध्ययनस्तर निश्चिती दुसरा टप्पा नियोजन. चौथा विषय आहे शाळाबाह्य स्थलांतरित मुलांचे सर्वेक्षण करणे. आणि शेवटचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. त्यानंतर पुढील बैठक बघा, सहावी बैठक नोव्हेंबर महिन्यामध्ये. यामध्ये पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे आर्थिक योजना व पुढील नियोजन करणे. आणि तिसरा विषय आहे कमी संपादन क्षमता असणाऱ्या मुलांच्या तयारीसाठी केल्या जात असलेल्या प्रयत्नांच्या उपक्रमांचा आढावा घेणे. आणि शेवटचा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. त्यानंतर सातवी बैठक आहे बघा डिसेंबर महिन्यामध्ये आणि त्यामध्ये पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे.
दुसरा आहे कामकाजाचा आढावा घेणे. तिसरा आहे विविध स्पर्धांचे नियोजन व सराव याबाबत चर्चा करणे. आणि चौथा विषय आहे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सुविधा व गुणवत्ता यांचा आढावा घेणे. आणि शेवटचा विषय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. त्यानंतर पहा आठवी बैठक जी आपण जानेवारी महिन्यामध्ये घेतो. पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा कुटुंब सर्वेक्षण नियोजन करणे. तिसरा आहे शैक्षणिक उठाव व सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी नियोजन करणे. आणि चौथा विषय आहे उपस्थिती, शैक्षणिक प्रगती, गुणवत्ता याबाबत आढावा घेणे. पाचवा विषय आहे अध्ययन स्तर निश्चिती, तिसरा टप्पा नियोजन व कृती कार्यक्रम तयार करणे. आणि शेवटचा विषय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. त्यानंतर पहा बैठक क्रमांक नऊ जे आपण फेब्रुवारीमध्ये घेतो. यामध्ये महत्त्वाचे विषय काय आहेत ते पहा. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे हा पहिला विषय आहे. दुसरा विषय विविध स्पर्धांच्या कार्यवाहीचा आढावा घेणे. तिसरा विषय आहे शासकीय योजनांचा आढावा घेणे. चौथा विषय आहे अध्ययनस्तर निश्चितीनंतर अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कृती कार्यक्रम. आणि पाचवा विषय आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. बघा, त्यानंतर बैठक क्रमांक दहा जी आपण मार्च महिन्यामध्ये घेतो, त्यातला पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे शाळेत प्राप्त विविध शासकीय अनुदानाच्या रकमांचा आढावा घेणे. तिसरा विषय आहे दाखलपात्र मुलांचे सर्वेक्षण, नियोजन, कार्यवाही. चौथा विषय आहे नवीन शैक्षणिक वर्षाच्या शालेय योजनांसंबंधी नियोजन. पाचवा विषय आहे कामकाजाचा आढावा घेणे. आणि शेवटचा विषय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. त्याच्यानंतर पहा अकरावी बैठक जी आपण एप्रिल महिन्यामध्ये घेतो, त्यामध्ये पहिला विषय जो आहे तो आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय आहे गुणवत्तापूर्ण शिक्षणाची माहिती सदस्यांना देणे. तिसरा विषय आहे परीक्षा, प्रात्यक्षिक कार्य, तोंडी कार्य याविषयी शाळा व्यवस्थापन समितीस माहिती देणे. आणि चौथा विषय आहे वार्षिक निकालासंबंधी कार्यवाहीची माहिती शाळा व्यवस्थापन समितीस देणे. आणि शेवटचा विषय जो असतो तो आहे अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणारे विषय. त्याच्यानंतर बघा बारावी बैठक जी की शेवटची बैठक आहे या शैक्षणिक वर्षामधली, ती आपण मेमध्ये घेतो. यामध्ये पहिला विषय बघा मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. त्यानंतर शाळाबाह्य मुले सर्वेक्षण, प्रवेश व स्थलांतर यामध्ये एस एम सी सदस्यांचा सक्रिय सहभाग घेणे, स्थलांतरित होणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षण हमी कार्ड देणे, वार्षिक निकाल शाळा व्यवस्थापन समितीच्या उपस्थितीत घोषित करणे. त्यानंतर बघा पुढचा विषय आहे गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ शाळा व्यवस्थापन समितीच्या उपस्थितीत घेणे. आणि त्याच्यानंतरचा विषय शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळा विकास आराखडा तयार करणे. या झाल्या प्रत्येक महिन्याला एक बैठक, अशा बारा बैठका. शैक्षणिक वर्षामधील या बारा बैठकांमध्ये आपल्याला याप्रमाणे विषय घ्यावे लागतील. वरील या बैठकीसाठी जी देण्यात आलेल्या विषयाचा नमुना आहे तो याच्यामध्ये आपल्याला काही चेंज करता येईल. आपल्या तिथल्या आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये कमी जास्त करू शकता आणि गरजेप्रमाणे वेळोवेळी शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे विषयांची निश्चिती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपण Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन अपडेट्स आपल्याला तात्काळ मिळत राहतील. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.